संविधानामध्ये आपल्याला तरतूद करून ठेवलेली आहे.
सर्व पब्लिक येऊन जाईल.
आपण ही जी काही जयंती या ठिकाणी साजरी करत आहोत, या जयंतीमध्ये सर्वांनी मोठ्या उत्साहाने भाग घेतलेला आहे.
घ्या थोडीशी मागे. कारण सर्व पब्लिक येऊन जाईल ना मग त्याच्यात.
त्यामध्ये रावेरमधील जे काही एरिया असतील त्या सर्व एरियांनी या जयंती उत्सव समितीमध्ये मोठ्या उत्साहाने भाग घेतलेला आहे. मी या ठिकाणी विनंती करतो आयुष्यमान उमेशजी गाडे की त्यांनी ह्या जयंतीपर दोन शब्द सांगावे अशी मी त्यांना या ठिकाणी नम्र विनंती करतो.
संपूर्ण विश्वाला शांतीचा आणि समतेचा महान असा संदेश देणारे विश्वबंधू तथागत भगवान गौतम बुद्ध. तदनंतर ज्या ज्या संत आणि महापुरुषांनी या बहुजन समाजाच्या उद्धारासाठी आपलं संपूर्ण आयुष्य समर्पित केलं त्या सर्व महापुरुषांना या ठिकाणी अभिवादन करतो. त्याचप्रमाणे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीच्या निमित्ताने आज आपण या संत रोहिदास नगरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या हर्षोल्लासाने या ठिकाणी उत्सव साजरा करीत आहात. त्याबद्दल मी आपल्या सर्व या संत रोहिदास वासियांना, नगरीवासियांचे मी या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आजच्या या जयंती उत्सव समितीच्या कार्यक्रमाला अध्यक्ष लाभलेले आमचे मार्गदर्शक आदरणीय दिलीपजी कांबळे साहेब, त्याचप्रमाणे जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष आदरणीय भीमाभाऊ तायडे, त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडीचे रावेर तालुक्याचे नेते बाळूजी शिवतुरे, त्याचप्रमाणे भारत मुक्ती मोर्चाचे नेते आदरणीय महेशजी तायडे, उपस्थित आजच्या कार्यक्रमाला जे चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सूत्रसंचालन करत आहेत ते भारतीय बौद्ध महासभेचे केंद्रीय शिक्षक आदरणीय संघरत्न दामोदरे सर, उपस्थित सर्व रावेर तालुक्यातील आलेले आंबेडकर चळवळीतील कर्मठ कार्यकर्ता नेता आदरणीय एकनाथजी गाडे साहेब, सुरेशजी अटकाळे, सर्व उपस्थित उपासक उपासिका यांना माझ्या ठिकाणी सविनय जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आपण अगोदरच सांगितलं दामोदर साहेबांनी की प्रत्येक प्रभागामध्ये आपण साजरी करत आहात. बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य या जगातील शेवटच्या घटकातल्या माणसापर्यंतचं बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य, त्यांना न्याय देण्याचं कार्य बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. बाबासाहेब आंबेडकर 1956ला गेल्याच्या नंतर बाबासाहेब आंबेडकरांची जी खरी महत्व किंवा त्याचं खरे कार्य कर्तृत्व जे आहे हे बाबासाहेब गेल्याच्या नंतर आपल्या समाजाला कळालं. बहुजन समाजामध्ये नव्हे तर सर्वजन समाजामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे कार्य केलं ते कार्य जगातील सर्व जगातल्या लोकांनी याचं कार्याचं महत्त्व जाणलेलं आहे. आणि भारतामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ज्या उपेक्षित समाजाला न्याय हक्क अधिकार देण्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं मोलाचं कार्य राहिलं. हजारो वर्षापासून हा समाज पिडलेला होता, फसलेला होता आणि या समाजाला बाबासाहेब आंबेडकरांनी मान सन्मान आणि स्वाभिमान देण्याचा अधिकार दिला.
बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त मतदानाचा अधिकार नाही दिला, तर आम्हाला मानव म्हणून स्वतःचा विचार, स्वतःचं स्वातंत्र्य, स्वतःचा सर्व काही करण्याचा अधिकार बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. आणि म्हणून आज या जगामध्ये 110 महापुरुष झाले असतील, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या 110 महापुरुषांना भारतीय संविधानामध्ये मान आणि सन्मान देण्याचं कार्य बाबासाहेबांनी केलं. या जगामध्ये प्रत्येक जातीच्या, प्रत्येक धर्माच्या, प्रत्येक समूहाच्या माणसाला बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये त्याचा हक्क अधिकार बहाल केला. आज जो काही बाबासाहेब आंबेडकरांचा मान सन्मान किंवा बाबासाहेब आंबेडकरांचा उदो उदो होतो, तर या देशातली काही मनुवादी व्यवस्था बाबासाहेब आंबेडकरांचे विचार दाबण्याचा प्रयत्न करीत आहे. परंतु आज ज्या समूहाला बाबासाहेब आंबेडकरांनी शेड्यूल कास्टमध्ये मतदानाचा अधिकार किंवा त्याला आरक्षणाचा अधिकार बाबासाहेबांनी दिला, ज्यांना हजारो वर्षापासून या देशामध्ये गुलाम म्हणून जीवन जगण्याचा अधिकार होता, त्या समाजाला सन्मानाचा स्वाभिमान बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा दिला, तर त्यांना आज कळतं आहे की खरोखर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्यासाठी खूप मोठं कार्य केलं. आज आपण बघत आहात की या देशामध्ये ज्या धर्मांध ताकदी ह्या सर्व समाजाच्या लोकांना दाबण्याचं कार्य करत आहेत, त्या लोकांना त्यांच्या अधिकारापासून वंचित करण्याचं काम करत आहेत, त्यांच्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराला त्यांना दाबण्याचं काम करत आहेत. बाबासाहेब आंबेडकरांची जयंती भारत सरकारने किंवा महाराष्ट्र शासनाने त्याचा जन्म महोत्सव हा एक महाराष्ट्रामध्ये किंवा संपूर्ण भारतामध्ये एक योजना लागू केली पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विज्ञान दिवस, शिक्षण हे प्रत्येक प्रत्येक माणसाला बाबासाहेबांनी दिलं आणि शिक्षणामुळे आमची प्रगती झाली. जर बाबासाहेब आंबेडकर शिकले नसते, बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या काळामध्ये त्या काळामध्ये आम्हाला राहण्याची व्यवस्था नव्हती, त्या काळामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी भारताच्या बाहेर सात समुद्राच्या पार शिक्षण बाबासाहेबांनी केलं. बाबासाहेबांनी शिक्षण घेतल्यामुळे बाबासाहेबांनी समाजाची प्रगती किंवा बाबासाहेबांनी समाजाला पुढे नेण्याचं कार्य केलं. आणि म्हणून आम्ही आमच्या स्वतःच्या बाबाला किंवा स्वतः जन्मदात्याला जितकं मानत नाही तितकं बाबासाहेब आंबेडकरांना मानतो. का तर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्या हजारो वर्षाची जी गुलामगिरी होती ती गुलामगिरी नष्ट केली. बाबासाहेब आंबेडकर जर या जगामध्ये निर्माण जन्माला आले नसते तर आम्हाला पूर्वीसारखंच या मनुवादी व्यवस्थेमध्ये त्याप्रमाणे राहावं लागलं असतं. परंतु बाबासाहेब एक असा महामानव आहेत की ज्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचे साधन सामुग्री नसताना, कुठल्याही प्रकारचं सामाजिक त्यांच्याकडे बळ नसताना, एकदम खालच्या स्तरापासून शून्यापासून तर जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत सर्व जाती, सर्व धर्मांचा, सर्व ग्रंथांचा, सर्व जगातील संविधानाचा बाबासाहेब आंबेडकरांनी अभ्यास करून या देशाला भारतीय असं संविधान दिलं. आणि या भारतीय संविधानामध्ये 6743 जातीच्या लोकांना समाविष्ट करून इथल्या शेवटच्या घटकातील पशु पक्षी प्राणी असेल किंवा पाणी असेल त्यांना सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांनी निसर्गाला सुद्धा भारतीय संविधानामध्ये समाविष्ट केलं. आणि आज बाबासाहेब आंबेडकरांनी 1949 दिलेलं संविधान 1950ला लागू झालं आणि आज 2025मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान इतक्या मजबूतीने, इतक्या ताकदीनं बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान काम करत आहे की प्रत्येक माणसाला न्याय देण्याचं काम करत आहे. परंतु इथली न्यायव्यवस्था आणि इथली धर्मांध जातीय आणि राजकीय व्यवस्था या व्यवस्थेला कुठेतरी खतपाणी, या व्यवस्थेला कुठेतरी दडपण्याचं कार्य करत आहे. आंबेडकर चळवळीतील जे काही कार्यकर्ते असतील किंवा आंबेडकर चळवळीमध्ये काम करणारे किंवा धार्मिक कार्यामध्ये काम करणारी जी माणसं आहेत, जी कार्यकर्ते आहेत, खरोखर मी शेवटच्या घटकापर्यंत हा विचार पोहोचवून इथल्या माता भगिनींना तो मतदानाचा अधिकार मिळाला, तुम्हाला तो या ठिकाणी बसण्याचा किंवा मी बोलण्याचा, तुम्हाला ऐकण्याचा तो अधिकार बहाल केला, तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.